नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत Shree Panchayatan Mandir Nadal येथे. नढाळ कुठे आहे तर मुंबई आणि खोपोली म्हणजेच पनवेल खोपोली जुना महामार्ग आहे. त्या महामार्गावरती जर आपण नढाळ या गावाच्या तिथे आलो आणि तिथून अगदी 2 मिनिटाच्या अंतरावरती हे Panchayatan Mandir आहे. ते saibaba मंदिर, गणपतीचं मंदिर, भवानी मातेचं मंदिर आणि हनुमान मंदिर आणि शिव मंदिर अशी 5 मंदिरं आहेत. आणि ट्रस्ट हे मंदिरचं सगळं असं पाहते आणि खूप छान मंदिर आहे. त्याला आपण आता दर्शन घेऊया. saibaba मंदिरापासून आपण स्टार्ट करूया. चला, नक्कीच तुम्ही या मंदिराला भेट देऊ शकता. तर ही सर्व माहिती आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. तर त्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा विसरू नका. चला तर जाऊया आपण saibaba मंदिराकडे प्रथमतः.
र नो र नो रे रे ना ना आ री ना रे नो पिया को मना मानत नाही रे पिया को
मित्रांनो, अगदी पायऱ्या चढून आल्यानंतर पहिलंच मंदिर जे आहे ते श्री saibaba. साई भक्त प्रथमतः आल्यानंतर नक्कीच साईबाबांचं दर्शन घेऊन प्रसन्न होतात. दुसरं मंदिर जे आहे ते मयुरेश्वराचंच, म्हणजेच आपल्या गणपती बाप्पाचं. खूप छान मूर्ती आहे गणपती बाप्पाची, अगदी मन प्रसन्न होतं. नक्कीच इथून 10 ते 15 किलोमीटरच्या अंतरावरती महडचा अष्टविनायकापैकी एक असणारा गणपती म्हणजेच वरदविनायक याचं सुद्धा दर्शन आपल्याला इथे जवळ जाऊन घेता येतं. तर मित्रांनो, तिसरं जे मंदिर आहे ते संकटमोचन हनुमान रायाचं आहे. चला आपण हनुमान रायाचं दर्शन घेऊया.
रे पिया को मना नाही रे पिया को मना, पिया को मना, पिया को मना मानत नाही रे.
मित्रांनो, हनुमान रायाचं दर्शन घेतल्यानंतर चौथं जे मंदिर आहे ते nadhaleshwar mahadev mandir आणि या महादेवाच्या मंदिरामध्ये शंकर महादेवाची पिंड आपल्याला दरवाजाच्या आतमध्ये गेल्यानंतर लगेच नजरेस पडते. मित्रांनो, महादेवाचं दर्शन घेतल्यानंतर शेवटचं आणि पाचवं मंदिर भवानी मातेचं मंदिर. भवानी माता मंदिर, नडाळेश्वर मंदिर, मयुरेश्वर मंदिर, हनुमानाचं मंदिर आणि साईबाबाचं मंदिर अशी 5 मंदिरं. भवानी आईचं दर्शन घेताना मन प्रसन्न होतं.
मित्रांनो, आपण आता जे पाहिलं लक्ष्मी मातेची मूर्ती, कालिका मातेची मूर्ती, अनेक मूर्त्या इथे कोरून बनवलेल्या आहेत. आणि Panchayatan Mandir नढाळ इथे या बागेच्या शेजारी भिंतीवरती अशा सुंदर सुंदर मूर्ती अनेक देवदेवतांच्या कोरलेल्या आहेत, अनेक दृश्य कोरलेली आहेत. तर खूप छान वाटतं ते पाहताना. तसंच हा जो परिसर आहे अगदी डोंगर रांगांच्या शेजारी असल्यामुळे येथील वातावरण हे निसर्गमय आहे. खूप सुंदर पर्यटन स्थळ म्हटलं तरी काही हरकत नाही. आणि येथे पनवेल किंवा खोपोली किंवा मुंबईला येताना जाताना नक्कीच आपण या श्री क्षेत्र Panchayatan Mandir नढाळ, तालुका खालापूर, जिल्हा रायगड येथे आपण नक्कीच जाता जाता अगदी काही मिनिटाची भेट नक्कीच देऊ शकता आणि आपलं मन प्रसन्न करू शकता आणि आपल्या श्रद्धास्थान असणाऱ्या देवदेवतांचं दर्शन सुद्धा आपण इथं घेऊ शकता. खूप सुंदर मंदिर आहे.